मी तुमचं आतापर्यंतचं जे काही व्यक्तिमत्व आहे त्याच्यामध्ये जर बघितलं तर मी तुम्हाला कधीही असं भर सभेत किंवा मीटिंगमध्ये असं कधी रागावलेलं पाहिलं नाही. त्या दिवशी एका कंत्राटदारांच्या मीटिंगमध्ये तुम्ही खूप भडकलेले दिसले की तुमच्या मनात जो संताप होता तो तुम्ही ओपनली कदाचित पहिल्यांदाच एका फोरमवर मांडला. तर ही आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टीने Devendra Fadnavis याच्यापुढे हार्ड होणार आहेत का या सगळ्या बाबतीत?
त्या बाबतीत मी हार्ड आहेच आणि तो जो माझा संताप आहे तो एवढाच आहे की एक प्रोजेक्ट किती दिवसात पूर्ण करायचा.
बरोबर.
शेवटी तुम्ही ज्यावेळी एखादा प्रोजेक्ट जो तीन वर्षात चार वर्षात करायचा आहे हा सहा सात वर्षावर नेता, त्यावेळी त्याच्यावर interest burden तयार होतं, त्याची कॉस्ट वाढते, त्याच्यामुळे त्याचा जो रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आहे तो पूर्णपणे कुठेतरी हेवायर होतो आणि मग आपण जे कर्ज घेतलेलं असतं ते एक प्रकारे अनुत्पादक पद्धतीचं कर्ज होतं.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून माझा जो संताप होता तो केवळ कॉन्ट्रॅक्टरवर नव्हता, तो अधिकाऱ्यांवरही होता की तुम्ही एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेस करता त्यावेळेस तो क्लीन प्रोजेक्ट करा ना. आणि म्हणून एक शिस्त लागली पाहिजे. मी आपल्या लोकांना सांगितलं की आज जगामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट्स हे तीन वर्ष, साडेतीन वर्ष, चार वर्षात होतात, तुम्ही सहा सहा वर्ष प्रोजेक्टला लावता.
हो.
आपल्याला ग्लोबली कॉम्पिटेटिव्ह व्हायचं असेल असं चालणार नाही. कॉन्ट्रॅक्टर्सलाही सवय लागली आहे, ते आपल्या स्पीडने काम करतात आणि interest burden वाढवत राहतात. आणि म्हणून मी जरा त्या दिवशी अतिशय स्पष्टपणे पुढची दिशा सांगितली की हे मला चालणार नाही, आपल्याला योग्य टाइम फ्रेममध्येच हे प्रोजेक्ट करावे लागतील. आणि आपण वॉर रूमही त्याकरताच केली आहे की ज्या माध्यमातून सगळ्या परमिशन्स या वेळेत मिळाल्या पाहिजे.
बरोबर.